राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या सोशल मीडियावर एक केस लय गाजती आणि मला सांगायची बी नव्हती, पण फार असं खोलवर शिरून कुणीच नाही सांगितलं, म्हणलं आपल्याला सांगावं लागेल. काय होतं, आजकालचं जग आहे ना इतकं फास्ट झालं आहे आणि अपडेट अशा पाटकुनी लोकांना पाहिजे असतात. पण होतं काय की मेन बागा जो गाभ आहे ते लपून ठेवायचा, लोकांचा मोकार टाईमपास करायचा आणि त्यांना त्रास देण्यासारखाच विषय हा. किंवा सोशल मीडियाने ही जबाबदारी त्याचे जे काम करतात त्या लोकांनी घेतली पाहिजे की थोडंसं मुळाशी जाण्याचा प्रयत्न केला आणि हाही सगळं खरं टाकून टाकलं ना, म्हणजे लोकांना फरक पडतो, माहिती होती आणि काय केल्यावर काय होतं आणि काय केल्यावर काय नाही केलं पाहिजे एवढं कळतं. खतरनाक कसे सांगाय थोडी अवघड आहे, पण आम्हाला आपल्याला त्याची सवयची. हा, जिथं कमी तिथं आम्ही, संपला विषय. आता ही जी घटना आहे, सिंधुदुर्ग जिल्हा आपला, कोकण आपलं, देवगड निपाणी महामार्ग, ह्या देवगड निपाणी महामार्गावर मधोमध वरचेवाडी कोळूस नावाचं गाव लागतं. कोळूस जवळ आहे, वरचेवाडी थोडी आतमध्ये. आणि ह्या वरचेवाडी या ठिकाणी घडलेली घटना. विनोद मधुकर आचरेकर, कोकणातला माणूस, काजू, आंबा, नारळ, फणस अशी झाडं आणि वाडी होती. वाडी म्हणजे त्याला शेतीला वाडी म्हणतात तिकडं कोकणामध्ये. ती ठराविक उत्पन्न असतं त्याचं, आतमध्ये घर असतं, वाडवाडला जिथं पडलेलं असलं तरी नाव चांगलं बांधायला असतं आणि निसर्गरम्य पक्ष्यांच्या प्राण्यांच्या सहवासात छान परिसर आपलं कोकण. पण ह्या कोकणामध्ये हे जे विनोद आहेत, विनोद आचरेकर यांनी काहीतरी नोकरी धंद्यासाठी आता सगळे व्यवसाय बरीचशी पोरं आपली मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी, नाशिकला आहेत, मुंबईत जास्त आहेत कोकणी माणूस. त्यांनी ठरवले की बाबा आपलं नशीब आजमायचं, परीक्षा दिली, ग्राउंड चांगलं होतं, सगळं चांगलं होतं, जा गेला गडी पोलीसमध्ये. पोलीसमध्ये गेल्यावर घरची खुश झाली. आणि काय होतं, एक सरकारी नोकरी किंवा ही एक लॉटरी लागल्यासारखंच असतं. ती जर जपून केली, सावधपणे केली तर त्यांच्या तुमचं किती आपलं समजा गेलं आहे तोंड असून निमार्ध आयुष्य निमार्ध राहिले, पण पुढच्या ज्या पिढ्या आहेत, आपली मुलं असतील, नातू असतील, यांना एक दिशा मिळते, यांचा एक चांगला प्रगतीचा मार्ग मोकळा होतो, शिक्षणासाठी लागणारा पैसा उपलब्ध होतो, असा विषय असतो. पोलीसमध्ये गडी गेलं की पोलीस ते विनोद आचरेकर त्यांनी चांगली प्रगती केली बुवा त्याच्यात. आणि तपास कामात ह्याच्यात त्याच्यात लाल शेरा नाही, कुठं काय वाकडं तिकडं वागणं नाही, काय नाही काय नाही. ते त्यांनी ही केली, पोलीस उपनिरीक्षक म्हणून शेवट ते काम करत होते. ही करत असताना त्यांचं 55 वर्ष वय झालं, म्हणले आपण सेवानिवृत्ती घेऊन टाकू आता. सेवानिवृत्ती घेऊन पण टाकली, आले कोकणाकडे. त्यांना आवड पहिल्यापासून, कारण लहानपण अख्खं कोकणात गेलेलं, घरी बायको, एक मुलगी शिकते, सगळे ते राहायला कुठं होते, मुंबईमध्ये. आणि घरी सगळी असताना भांडूपला राहतो, भांडूप.
पोरं शिक्षण विक्षण तिकडं म्हणले आता आपलं शेती जाऊन येऊन करावा, काय अडचण नाही. मग ते काय करायचे, 4-5 दिवस, 4 दिवस, 3 दिवस शेतीत राहायचं इथं कोळूसला वरचेवाडीत, आणि बाकीचं 2-4 दिवस तिकडं राहायचं. काही लोकांना कामगारांना काम सांगितलं किंवा शेतीतलं काही केलं त्याचं पगार पाणी करायला यावं लागायचं 1-2 दिवस. असं आहे, काम नीट केले का नाही ते पाणी शेतकऱ्याचं तसं अवघडच आहे. पण ते आवड होते म्हणून ते माणूस बिचारा यायचा, येऊन द्या. तो तिथं आला की तिथं आता काय बायको का स्वयंपाक करायला किंवा काय विषय नसतो ना. मग त्यांचा एक मामे भाऊ शेजार राहायला होता. त्या मामे भाऊ आणि त्याचं नाव आहे संजय पेडणेकर आणि त्यांचा मुलगा आहे सिद्धिविनायक पेडणेकर. संजय पेडणेकर ह्या विनोद आचरेकरांचा मामे भाऊ जरी असला तर मन चांगलं होतं, तसं काही विषय नाही. की मग भावाच्या घरी आता ह्या बोटाला लागलं तर ह्या बोटाला रग लागणारच आहे. काही ठिकाणी भाऊबंदकी अजून पण चांगले आहे, पण 80% ठिकाणी खराब झाले सगळं. ते जे मामे भाऊ आहेत संजय पेडणेकर, त्यांचा एक मुलगा आहे, त्याचं नाव आहे सिद्धिविनायक पेडणेकर. सिद्धिविनायक पेडणेकर तुम्हाला कळाला की स्टोरी तुम्हाला कळाली. विषय असा आहे, सिद्धी विनायक पेडणेकर हा जो मुलगा, त्याचं वय 24 वर्ष, त्याच्या वडिलांनी त्याला हॉटेल मॅनेजमेंटचा डिप्लोमा पास झालेला आहे तो. बघा, मी सुशिक्षित आड नाही, येडं नाही, काय नाही, काय नाही. पण मेन प्रॉब्लेम कुठे आहे बघा, त्याला मुलांच्यापेक्षा, आपलं मुलींच्यापेक्षा तो एक पुरुष आहे, पण अर्धा पुरुष आहे तो, गे आहे, लक्षात घ्या. त्याच्या मुलांच्याकडे अट्रॅक्शन जास्त, मग केस लांब वाढवणे, ते नटरंगच थोडक्यात, म्हणजे लाली लावणे, पण तेवढं करून थांबत नव्हता. ते नाटकात काम करायचा, काम चांगलं करायचा, पण स्त्रीवेशच, स्त्रीचीच भूमिका करायचा त्याच्यामध्ये. आणि मग विविध हातवारे, हावभाव त्या मुलांच्या बघून करून मुलांनी रिस्पॉन्स दिला, टाळ्या वाजवल्या, शिट्ट्या वाजवल्या, खुश गडी, असा कार्यक्रम असतो. हां, ते थंबनेलमध्ये बघा, त्याचे डोळे बिळे यांची थोडी फेसचं जे एक्सप्रेशन आहे तीच वेगळं असतं. हां, आणि ते तुम्हाला माहिती आहे, म्हणजे जाणकार माणसाला तर माहीत असतं, पण नवीन तरुणांनी हा विषय डोक्यात घ्यायचा. या समाजामध्ये नैसर्गिकरित्या पुरुषाचं स्त्रीकडं आकर्षित होणं, आकर्षण असणं स्वाभाविक आहे. स्त्रीचं पुरुषाकडं ओढ असणं स्वाभाविक आहे. पण स्त्रीचं स्त्री त्याला लेस्बियन म्हणतात, ती पुरुषाचं पुरुष ती गे म्हणतात. लय लफडी असतात ही, वाकडं तिकडे जे गेले तुम्हाला सांगतो. आणि आपण कसं चालायचं ह्या वाकड्या तिकड्या जगातून आपला सरळ मार्गे चालायचं, एवढं डोक्यात ठेवा, नाही तर वाटलं झाल्याशिवाय राहत नाही. आता ते तसला आहे, त्याच्याबद्दल काय म्हणणं नाही आपलं. हा जो सिद्धिविनायक पेडणेकर असू द्या, त्याच्या वडिलांना कुठंतरी ह्या गोष्टीची खंत होती, म्हणून त्यांनी त्याला वैद्यकीय उपचार चालू केलं. वैद्यकीय उपचार चालू केलं तर ट्रीटमेंट, काही औषधांचा मारा केला, म्हणजे हार्मोन्स चेंजिंगचे जे बदल असतात ते बदल कंट्रोलमध्ये व्हावेत म्हणून त्यांनी प्रयत्न केलं. पण याच्यात काय त्याला बदल झाला नाही, त्याचं आकर्षण हे पुरुषाविषयी जास्त. असा तो 24 वर्षीय त्यांचा पुतण्या म्हणा सिद्धिविनायक पेडणेकर. आता हे पोलीस अधिकारी आले बुवा आणि तारीख होती 27 ऑक्टोबर, सॉरी 28 ऑक्टोबर 2024. गावाकडं आले संध्याकाळी. गावाकडं आले की घरी काय कोण बायको तापाय नसते, काय नसतं. आणि पोलीस अधिकाऱ्याचं कसं असतं तुम्हाला सांगतो, पोलिसांची जी लाईफ आहे तुम्हाला वाटतं वर्दी आहे ना अमकं आहे तमकं आहे आणि हे चांगले वाईट सगळीकडे आहे. गहू घ्या तुम्ही 50 किलो, त्यात खडं असतात का नाही, तसं काय पोलीस अधिकारी वाईट बी असतात, गोरगरिबाला त्रास देणारी, दारूच्या नशेखाली निरपराध माणसांना मारणारी अशी बी आहेत, तसं काय नाही. पण असे पण पोलीस अधिकारी आहेत की ज्यांनी स्वतःचं प्राण देऊन आपल्या मातीचं रक्षण केलं आहे. असे पण पोलीस अधिकारी ह्यांच्या मनात कोयता दहशत गँग अमकं तमकं करणार नाही, ह्यांना अशी फोडून काढीतात तुम्हाला सांगतो, जबरदस्त आहे. पोलीस ही काळाची गरज आहे आणि ते जितके काटक सशक्त असतील ना तेवढं दुधात साखर. ह्या पोलीस अधिकारी बी अख्खा आता लाईव्ह बघितलेलं ह्याच्यामध्ये पोलीस प्रचंड तणावाखाली असतात पोलीस अधिकारी सगळे. का त्यांना जो पगार मिळतो जे काम असतं ना त्या कामाचा व्याप हा 3 पट असतो, दुप्पटसुद्धा नाही. त्यांच्या अखत्यारीत जेवढं काम येतं ते कर्तव्यावर असताना त्याच्यापेक्षा 3 पट जीवाची रिस्क वेगळी. आणि त्याच्यामुळं काय होतं, त्यांचा मानसिक तणाव वाढतो. बायको संग नीट बोलत नाही, पोरला शिवाय देतात पोलीस अधिकारी, काय काय लय काय त्याचं काय टेन्शन हो काय, आणि करू काही शकत नाही ना, जबाबदारी असते कुटुंबाची, कमावता एकटा असतो, काय करणार आहे, त्यांच्या व्यथाकून जाणून घेत नाही. त्याच्यामुळे 40 ओलांडली की बऱ्याच पोलीस अधिकाऱ्याला BP आणि शुगरचा त्रास होतो. शुगरच्या गोळ्या खाता खाता पुढचं आयुष्य निघून जातं. ही परिस्थिती आहे आपल्या महाराष्ट्र पोलीस दलाची. दुसरी गोष्ट, हे पोलीस अधिकारी स्वेच्छानिवृत्तीनंतर आले, त्या दिवशी 28 तारखेला आले. आता त्यांना कसं आहे, संध्याकाळी ते मानसिक तणावामुळं घेत होतं भाऊ 90, आणि कुणी घ्यावी आणि कुणी नाही घ्यावी ही जास्त्याचा प्रश्न आहे, ते वैयक्तिक बाब आहे. त्यांनी 2-3 क्वार्टरचं आणल्यात तिकडून येतानीच वाईन शॉपमधून, तिथं जरा कमी मिळतं, बारमध्ये 50 रुपयांनी महाग आणि वाईन शॉपमध्ये 40-50 रुपयांनी कमी, असा हिशोब असतो. ती तुम्ही पेत नाही त्यामुळे तुम्हाला कळायचं नाही. ती आणल्या की आलं की ती त्यांचा जो पुतणे आहे सिद्धिविनायक, तो आपला ते आलेले कळले ना काका की तो यायचा आणि संध्याकाळची त्यांना काय पाणी भरून देणे ह्याच्यामध्ये म्हणजे सेवा. दुसरी गोष्ट, एक आपला माणूस आहे बा, जवळचा नातेवाईक आहे. दुसरी गोष्ट, जेवणाची संध्याकाळी घरी सांगायचं काका आलेत, मग ते जेवणाचं ताट तिकडून न्यायचं, असा विषय असतो. पाहुणे राळे एकमेकाला तेवढं जपतात.
ह्या दिवशी 28 तारखेला ते जसे घरी आले, संध्याकाळ झाली, 9 वाजले, 9:30 वाजले, तो आपला कालवण घेऊन आला. कोरड्यास आणलं, भाकरी आणल्या, भात आणला, ते ताट आणलं. ते म्हणले, तू जेवणार आहे का? नाही म्हणलं, मी जेवणार आहे उशिरा, मला मी काय आणलेलं नाही. बरं बरं ठीक आहे. मग हे विनोद आचरेकर आहेत पोलीस अधिकारी निवृत्त, हे टेबल खुर्ची टाकली, एक पॅक भरला, पॅक 45चा असतो, 90चा बी असतो आणि क्वार्टरचा असतो, तो जास्त दिवस घेत नाही म्हणून तो वर जातो पुढचं घ्यायचे आता असं आहे. ते पॅक हा शक्यतो 45चा असावा. हा एक नियम आहे, पिणारा सुद्धा नियम असतात, तुम्हाला काय सांगायचे. आखी बाटल्या 2 क्वार्टर संपल तर लोक बुसनात उलटी घालून ठेवतात का एका थेंबासाठी. मला ह्या जगाचं काहीच कळत नाही, तुम्हाला सांगतो. एका थेंबासाठी 2 क्वार्टर प्यायला समाधान नाही, तो थेंबसाठी गोल्डन पॅक व्हायला जाऊन द्यायचा नाही. 2 इंचासाठी खलास तोडून टाकतात लोकांना, 2 इंचाला अंतर द्यायचं नाही. लाख लफडी काय सांगू या जगाची. ह्या घटनेमध्ये त्यांनी घेतला बा 90 घेतली की ती आपलं बघत होतं माकडावानी ती पुतण्या. म्हणला काका थोडं छोटं छोटं उलसक थोडंसं. हे म्हणले तुझं काम नाही, तू तरुण आहे आणि माझ्यासारख्या वयस्कर व्यक्तीने तुला देणं योग्य नाही आणि हा विषय आहे हा काही चांगला विषय नाही. ते आपलं पोलीस अधिकाऱ्याच्या वाणीने त्यांना म्हणले बा ही नको नको, तू तुझं काम नाही. म्हणला चोरून कधी मध्ये पितो बा आपण, तसं काय नाही, मला सगळं माहिती आहे काय होतं ती. काय नाही, तासभर थोडं हे तास दीड तास फिरल्यासारखं होतं आणि हलकं हलकं वाटतं आणि त्याच्यापुढं मग काय नाही मुतून जातं म्हणला ती. त्या आईला म्हणलं हिथं पितंय म्हणल्यावर. आणि पेनराचा एक आज एक नियम असतो, एखादं पेत असतं ना त्यातली ते एक वेळ जेवत असला तर माणूस अर्धी भाकरी त्याला द्यायचा नाही, पण पेनराला पेनराला तवाच देतो थोडी, चला आपण दोघं घेऊ, तुझ्याकडे किती आहेत? माझ्याकडे 50 आहेत. अर तू कमी आहेत का मग? बघ ना अजून गावलं 60 आहेत का? बरं बरं ठीक आहे, 10 आहेत माझ्याकडं, मी तुला उद्या सांगतो. 60 10 70, एक दिवशी दोघात 90 90 ओके. ही सिस्टीम आहे, ती एकमेकाला सांभाळून घेतात, तुम्हाला कळायचं नाही आतलं, ती पिऊ नका बरं का कधी. त्यांनी भरला बा पॅक, पॅक भरला की ही बुंग झालं. आता कसं असतं, दारू ही जो डेली पितो त्याला कमी चढती, दारू ही कधीतरी पितो त्याला ती जास्त चढती. आणि दारू का होत आयुष्यात पहिल्यांदाच प्याला ना तो फेलच होतो 19 सुद्धा. अशी परिस्थिती आहे, तुम्हाला कळायचं नाही त्यातलं आतलं. इथं पॅक भरल्यावर तुम्हाला अजून थोडी यांनी परत वाढली एक मध्ये तिथं पार आउट व्हायला बरं हलबड हलबड चालायला लागलं. हा असं वाकडं तिकडं असाच चालायला लागलं. चलू द्या, सगळं झालं. ह्यांनी जेवण केलं, ह्यांना कपडे काढून झोपायची सवय होती. बरं ठीक आहे, याचं कारण मुंबईमध्ये वातावरण बघा तुम्ही, थंडीच्या दिवसात सुद्धा घाम, 24 तास फॅन चालू असतात, लय अवघड आहे. एक वेळ मुंबईकराला अन्न नाही मिळालं तर चालेल, पण हवा पाहिजे. ही परिस्थिती का समुद्राजवळ आहे, तिथलं वातावरणच तसं आहे म्हणजे. आणि मुंबई खड्डे ते खाली त्यांना ठेवा, आपण आता अख्खा महाराष्ट्र हाईटवर आहे, उंचावी असं आहे. त्या ठिकाणी ते अंडरवेअर बनेल घातलं, पंखा लावला, झोपले बा.
ते झोपी गेल्यावर ह्याला जेवायचं होतं अजून, हे तिकडंच गालाच बिलास चाटून झाला ह्याचा सगळा सगळं झालं. आणि म्हणला जेवायचं कॅन्सल आता, पण त्याला दारले तरी त्याला ह्याचं हीच नाही राहिलं. कडी लावली, तोच खाली झोपला तिथं. आता इथं खरा प्रॉब्लेम झाला. हा जो सिद्धिविनायक पेडणेकर आहे, त्या 23 वर्षीय युवकाची लैंगिक भावना उफाळली त्यावेळेस. आता कुणाचं कधी उठून सांगता येत नाही, लय बेकार काम, पण ह्याचा विषय वेगळा होता. त्याला त्याची तृप्त होण्यासाठी त्याला एका पुरुषाची गरज होती त्याच्या गेनुसार. आणि मग त्याने आपलं इकडं तिकडं ते काही बिथाडन बिथाडन त्याने काय झाडं बघितलं नाही, त्याने आपलं सरळ आपला काका धरला. आणि हेच प्रॉब्लेम आहे दारूचा, तुम्हाला सांगतो. दारू पेल्यानंतर बऱ्याच जणांचं जे माइंड आणि विचार करण्याची जी क्षमता आहे किंवा चांगलं वाईट आपला चांगल्यापणे कसं कळतं हे दारू पेल्यावर कळत नाही लय. ते म्हणजे कळतं पण कमी कळतं, पार 10-20%च कळतं. त्याच्यामुळं दारूच्या नशेत बऱ्याच जणांनी आपल्या बायकाची हत्या केलेली आहे, मोठमोठे गुन्हे दारूच्या नशेत झालेली आहेत आणि लोक मेलेली पण दारूच्या नशेत जास्त आहेत, असा पण विषय. हे तिकडं झोपलेलं आणि हे गेलं आणि त्यांना केली चोळायला सुरुवात त्या पोलीस अधिकाऱ्याला. आता तो दारू प्यालेला असला, चांगला असला, झोपलेला असला, जागा असला तरी तो पोलीस अधिकारी त्या माणसाचं माइंडसेट त्या प्रकारचं असतं, काय खरं आणि काय खोटं. सदनिग्रहण सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. चांगल्याला सपोर्ट करायचा आणि वाईटाचा कार्यक्रम राबवायचा, लय ठामकाल बेकाल पोलीस. आणि मग ती शी असं म्हणलं त्यांना सुरुवातीला कळलं, नशा जरी असली तरी ते बघितले ह्याचा आणि त्यांचा हे तो पोलीस अधिकारी ते ते म्हणले दारला आणि असा हेच काढून दिला बाहेर, घरी जा. ते म्हणलं मादरचोत घरी जा. तर असं म्हणलं आता दार लावून त्यांनी घरी जायचं ना, त्याला ते अपमान वाटला, ती परत आलं जवळ चिकटायला. कारण ही लोकांचं लय अवघड असतं, तुम्हाला माहीत नाही का, कधी बस ST बिष्टीत बसला कुठं उभा राहिला कुठं काय ते ते टच बीच त्यांचा खतरनाक असतो, बऱ्याच पुरुषांना हा विषय माहिती. आता ते त्यांना गे लोकांना सुद्धा माझं सांगणं, तुम्ही तसे आहात त्याबद्दल आमचं काय दुमत नाही, कोर्टाचं सुद्धा असण्याचं कारण नाही, पण कमीत कमी तुम्ही एका स्त्रीचं जसं नकार म्हणजे नकार, तसं एका पुरुषाचा नो म्हणजे नो, त्याचा दुसरा कसला अर्थ काढू नका, नाहीतर अवघड परिस्थिती तयार होते. पुरुषांना अशा विषयाची भयंकर असे पुरुष आहेत, पैलवान आहेत आपले, की त्यांना भयंकर चीड असते. शनी परत गेला, परत गेला की थोडं चोळायला सुरुवात केली की यांनी उठल्या अशा ठाणाठण पोलिसांचे कान पडे सगळ्या बेकार बरं का. ते काय करतात फक्त हा जे मधलं बोट आहे ना, हे फक्त कान, हा कानाच्या वरचा बाग, तुम्हाला लय आतलं सांगतो मी, हा त्या कान आहे ना, ते हा बोट त्या कानाला लागत नाही, असा इथं मारीत नाहीत, फक्त असा मारीत नाहीत, त्यांना ठेवा, कारण कानाचा पडदा त्यांनी फाटतो, केस होऊ शकते म्हणून ते हे सोडून बाग फाकारतात बाकीचा. बऱ्याच गोष्टीचं टेक्निक आहे, तुम्हाला काही तपास नाही अजून की बा नेमके कानठळे टाकायची कुठे, हा सुद्धा प्रकार आहे. पण जबडा 8 दिवस कमीत कमी इतका दुखतो की चावाय सुद्धा नीट येत नाही. हां, कुठं काय टेन्शन नाही असं, ती कानफडीचा विषय लय वेगळा आहे.
यांनी असा ठोका टाकला म्हणजे बिथराला जाऊन धडकलं बा त्याचं ते 50 90 तर उतरले, 90च राहिले आतमध्ये. आईला मला बेकार काम बा. ती चिडीला गेलं, हे परत झोपले. परत हे बी गुंगीत होते, जेवण केलं झोपले, म्हणजे दारूच्या नशेत होते. हे झोपले, ती बाहेर गेलं, कुदळ होती. आणि बऱ्याच ठिकाणी फावड्याला पाठीमागून एक अँगल असतो, कुदळ अँड बिल्डिंग केली ते तसला प्रकार होता. शेतीत लागते त्याचं अवजार. ती उचलून आणलं, झोपेत असलेल्या माणसाच्या ह्या मेंदूत वरून जी ठोका टाकला मग ती एवढं घुसलं आतमध्ये. यांना हालचाल करा, मेंदूचा भाग आहे हा, ती मेंदू म्हणजे हालचाल करायला सुद्धा चान्स नाही मिळाला. ते विनोद मधुकर आचरेकर जाग्यावर खलास. बरं होऊन द्या. ही जी संजय पेडणेकर आहे तिथंच बसून राहिलं बा. त्याला ती ती वय म्हणजे काय करावं ती सुधारणा, म्हणजे 10 रुपयावर पार उतरून गेली, मुतून गेली. काही काही वाटलं झालं. तो म्हणला आता संपला गाड्या, आता बुद्धी गेला, कारण पुढचं दिसायला लागलं ना. येडा नव्हता गडी. हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स म्हणजे काही सोपी गोष्ट आहे का? झालं. सकाळच्या पारी त्यांनी वडिलांना ही माहिती दिली, तिथं बसून राहिला. स्वतः पोलिसांना फोन केला, मला कुणीतरी चोर आले आणि त्यांनी या काकांना मारून गेले बा. पोलीस स्टेशनची गाडी आली. एका पोलीस अधिकारी, ती बी पोलीस उपनिरीक्षक, ती आता कसं असतं पोलिसाची सुद्धा एक नातेवाईक आतल्या आता असतात, म्हणजे आतला पोलिसाचं नातं असते. एक भंडाऱ्याचा असून द्या आणि एक गडचिरोलीचा असून द्या, आता एक भंडाऱ्याचा आणि एक पार पुण्यातला असून द्या, पण एकमेकाच्या एकमेकाला काही कार्यक्रम होत्यात, तुम्हाला ती नंतर सांगन. त्यांनी श्वान पथक म्हणजे कुत्री आणि तुमचं ठसेतज्ञ तिथूनच घेऊन आले. हा, त्यांनी केलेच इन्क्वायरी चालू. पाहणारा आणि ही तिथं झोपलेला माणूस हाच सिद्धिविनायक. त्याची चौकशी केली तर पहिल्यांदाच डिस्प्यूटमध्ये ते सापडलं बा. म्हणजे कसा बोलण्यात आता एक बोलायची ओळ आणि 5 मिनिटांनी फिरून थोडा असा प्रश्न विचारला की परत वेगळं बोलायचं, थोडं गडबडायचं. अर म्हणले लय लांब चोर पळायला नाही, चोर इथंच आहे म्हणले बा. म्हणलं संशयित म्हणून आपण उचलू शकतो. त्याच्या वडील आले तोवर, हे बघा हा मनोरुग्ण आहे, ते हे बघा सर्टिफिकेट अमकं तमकं त्यांनी दाखवा सुरुवात केली. हा मनोरुग्ण आहे, ट्रीटमेंट चालू आहे, याच्यावर काय तुम्ही आरोप करू नका, असं करू नका. पण पोलिसांनी त्यांची कामगिरी चोख बजावली. अगदी कोणाच्याही दबावाला बळी न पडता हा संशयित त्यांनी ताब्यात घेतला सिद्धिविनायक. आणि पोलीसमध्ये गेल्या त्याचा करेक्ट कार्यक्रम केल्यानंतर त्यांनी संपूर्ण माहिती दिली, तुम्हाला सांगितलेली माहिती त्यांनी लेखी दिली. आता ही केस अजून स्टँड नाही पण स्टँड होईल. ह्याच्यामधून एवढं. आणि ते त्यांनी जे वडिलांनी सांगितलं, त्या वडील त्याला कवर करत होते मुलाला, त्यांना ठेवा अजूनही करतायत की माझा मुलगा मनोरुग्ण आहे, अमकं तमकं दाखवते पेपर वगैरे. 100 नंबर पोलिसांना यांनी 3-4 वेळा फोन केला, ते पण खरं आहे, होता थोडा क्लिक. आता विषय असा आहे, ही केस स्टँड झाल्यानंतर माझा एक अंदाज आहे भविष्यामध्ये ह्याचे जे पेपर वेपर आहेत सगळे त्या सिद्धिविनायकचे, हे दाखवून त्याला जेवढी सजा व्हायला पाहिजे तेवढी. मनोरुग्णाला मर्डर माफी. आपल्या कायदा कायदा लय खतरनाक आहे आपला. तुम्ही लय बा कुणाचं कायदा लय गेले उद्यात कायद्यावर माझा विश्वास आहे आणि जास्तीत जास्त सजा आणि फाशीची सजा अजिबात होत नाही. काय आलं तुम्ही कायदा कायदा करा, कायद्यात बदलाच्या गरज आहे. काळानुरूप कायदा हा बदलला पाहिजे, बदल करता आणखी तीव्र केला पाहिजे, कडक केला पाहिजे. नाही तर सगळ्यात बेस्ट कायदा आहे जनतेचा, पण ती चालत नाही हो. आता जनतेच्या ताब्यात गुन्हेगार दिला ना मारा, हा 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 हडूक मिळलं तर मला सांग, हडूक सुद्धा नाही ठेवायची लोक. इतक्या ह्या गुन्हेगारांच्या बद्दल लोकांच्या मनात तीव्र आहे, अत्याचार महिलांच्या मुलींच्या करण्याबद्दल इतकी तीव्र आहे, लय चिडे. पण ती कसं होतं, कायद्याचं राज्य आहे, कायद्याने चालून द्या. वरण भात तुपाचं राज्य आहे, वरण भाताप्रमाणे चालून द्या, असा एक विषय असतो. ह्या घटनेतून तुम्ही एवढा बोध घ्यायला हरकत नाही की लाईफमध्ये विश्वास ठेवताना स्वतःचं कुटुंब सोडून थोडा विचार करायचा. आता काळ बदलला आहे, जग बदलले आणि कधी पण एक कुणी असून द्या, तुमच्याकडं पोस्ट असून द्या, पैसा असू द्या, पुढच्याला मी रस्त्यावरचा भिकारी असून द्या आणि त्यांनी तुमच्याकडे 2 रुपयामध्ये त्याचा अपमान नाही करता कुणाला किरकोळमध्ये नाही घ्यायचं कधी. एवढं तुम्ही जरी घेतला किरकोळ माणूस हत्ती लय मोठा आहे, मुंगी आत शिरून चावली की हत्ती खालास असं म्हणतात बरं का, मला माहीत नाही, म्हणजे सांगतोय तुम्हाला. त्याच्यामुळे कुणाला किरकोळमध्ये घेऊ नका आणि जास्तीत जास्त सुखी आणि सुरक्षित जगण्याचा प्रयत्न करा आजच्या कालखंडामध्ये. रामकृष्ण हरी माऊली.